अरे आम्ही तुझ्याकडून अपेक्षाही करत नाही. बस खंत एकाच गोष्टीचं वाटतो रे की तू आमच्या पोटी जन्माला आलास.
आता का बिघडलं? हा? आता का बिघडलं? मारून टाका मला, हा मारून टाका, म्हणजे तुमची एकदाची कटकट तरी दूर होऊन होऊन जाईल. घ्या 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 घे बे, हात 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 हात
नको रे पोरा, अरे नको रे पोरा नको. मोलाच्या तिरडीचं ओझं बापाच्या खांद्यावर पडणं या जगात यापेक्षा दुःख नाही रे. आणि तेवढं माझ्यात बळही नाही.
हे बघा बाबा, आता मला तुमचं पोथी पुराण काही ऐकायचं नाही. हा, तुमचं पोथी पुराण मला काही ऐकायचं नाही. आता मला माझा वेगळा संसार करायचा आहे बस. माझा संसार मला वेगळा करायचा आहे बस.
हो हो, चल चल, हो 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 हो, वेगळा हो, वेगळा हो.
हा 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 होतो का? होतो.
तुझी इच्छाच आहे ना, हो वेगळा.
हा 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 बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
वेगळा झालास तरी परवा नाही आहे. हा, वेगळा झालास तरी परवा नाही.
अबे बरोबर आहे बे, तू तीच वाट पाहत होतास.
हा,
हा, तू तीच वाट पाहत होता.
मी विषय मी काढला.
हा, अरे मी जरी काढलो असेल तरी तुझ्या मनात तेच होत.
अरे का विषयाला फाटे पडतोस रे?
हा, अरे तुझ्या मनात तेच होत बे, तेच होतं तुझ्या मनात.
हा, जाणून बुजून भांडण करण्याची तुझी वृत्ती आहे.
हा, अबे हो हो, हा
हा,
ए पोरानो, भांडू नका रे, भांडू नका.
नालायका.
वेगळा व्हायचा म्हणजे वेगळा व्हायचा.
अरे यासाठी तुम्हाला जन्म दिला नाही की सख्खे भाऊ पक्के वैरी व्हावे म्हणून.
तर आता वैरच मत करतो मी, आता वैरच मत करतो. काय रे, ते आपले भांडे कुठे आपला त्या खोत घेऊन जा, त्या खोत घेऊन जा.
तुम्ही शांत व्हा आधी. तुम्ही शांत व्हावा आधी.
तू मला ऐकत नाही का?
हो, वेगळं नाही होत.
ए
अबे वेगळं झाल्यावर त्यांचं करणार कोण?
ए पोरा, ए पोरा, एवढे
अरे हराम खोस आली, तू यांचा का ठेका घेतीस का? तू
माझं ऐका.
कठोर होऊ नको रे.
ठेका घेतीस का यांचा? अरे लग्न झालं तू होतीस कशी? अरे या चोराचा करू तर तू झालीस कशी हो? झालीस कशी तू? भांडे घाल,
माझं ऐका. तुम्ही शांत व्हा आधी.
शांत होऊ.
ए पोरा, एवढा कठोर होऊ नको रे. अरे तुम्ही सुखी समाधानी राहावे, तुम्हाला सद्बुद्धी लाभो म्हणून तुम्हाला आशीर्वाद देत असतो. पण तेच पोरं जर निष्ठुर होत असतील तर आशीर्वाद या शब्दावर विश्वासच उठून जायचा रे.
अरे हट, आम्हाला कुणाच्या आशीर्वादाची गरज नाही, आम्हाला कुणाच्या आशीर्वादाची गरज नाही. मेहनत करू आणि स्वाभिमाने आम्ही खाऊ.
हो, माझं ऐका, मला नाही व्हायचं वेगळं, नाही व्हायचं वेगळं, नाही व्हायचं.
हे भांडे घाल. मला तू माझा आहे, तू माझा आहे, तुला.
कशाला तिच्यावर हात उचलतोस?
ए, काय काय तुला?
काय केलं? काय तुझे नाटक?
हा?
काय नाटक करू नकोस?
काय तू आमच्या घरात आला नाही, तू आम्हाला नवऱ्या बायकोच्या मला द्यायचा नाही.
अरे तुला
आम्ही
तुम्ही शांत व्हा.
काय कमी आहे घरामध्ये?
सांगतो तिकडे. अरे हो बाजूला हो तू.
वेगळं ए? अरे ऐकलं का दादा? ए? वहिनी, तू बाहेर.
अरे अरे काय करतोस रे तू?
अरे हा?
अरे
ए, इकडे बे, इकडे. तुझा का रे हा? हा? तुझा का बे हा? अबे माझ्या बायकोच्या आंध्राचा आहे, आंध्राचा हरामखोरा. हा? मस्त शिकलास नाही तुला? हा? शेती विकून तू नोकरी लागला होता. M A double M A नाव वाचलं रे? कानून ती कानून आहे रे. सौ ज्योती निकेश खोबरे यांच्याकडून सप्रेम भेट कावेरीला. चल बेटा खायला.
ते कपडे काढ.
हा?
हा, कपडे तो.
अरे बापरे, खतरनाक खतरनाक झालं.
आणि ते,
एक काय वहिनी.
अरे काय तू तुझा काय तो काय तू तुझा?
अगं, त्यांचं केस काय बिघडलं?
हा? अरे उद्या इथून भिंत टाकतो मी, उद्या आणि भिंत टाकतो. होय, जेवून खोला काय म्हणे, उद्या इथून आणि भिंत टाकतो.
हा इथून भिंत टाक आणि त्या भिंतीवर लावतो त्याले आपल्या करा भिंत टाकतो वाले.
अरे चाल तू.
भिंत टाकतो हरामखोर.
पंधरा बावीस असते. त्याला खाऊ का? खा ना मग.
हे अवतार भिकून खातो हरामखोर.
खायचं मी दोन दोनच वाले खूप खातो. मी तुम खातो धर तुला खातो तुला. एक खरा धरून आलो खाला, दोन आणलं तर एक आणलं.
मला माहिती आहे पोरानं, मला माहिती आहे, सगळं कळलंय मला.
मग काय
अरे तुमचे मायबाप म्हातारे झाले, निस्वामी झाले, म्हणून तुम्हाला मनस्ताप होतो, दुःख होतो.
दे बाजूला.
अरे तुम्ही वेगळे होण्यापेक्षा मीच या जगातून वेगळा होऊन जातो रे, मीच या जगातून वेगळा होऊन जातो.
काय झालं?
बाबांनी पूर्ण झोपेच्या गोळ्या खाल्ल्या.
काय? अरे देवा. ए बाबा, अरे ओकारी करा, ओकारी करा, तू का पूर्ण ओकारी करा. अरे काय करू बे? आई बाबाने पूर्ण झोपेच्या गोळ्या खाल्ल्या. बाबाला दवाखान्यात घेऊन जाऊ, दवाखान्यात घेऊन जाऊ. अरे काय केलं बाबा?
नाही, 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 नाही.